शिंदेशाही कुटुंब हे गायन क्षेत्रावर अधिराज्य गाजवताना पाहायला मिळालं आहे. गेली चार पिढ्या शिंदेशाही कुटुंबाने संगीत क्षेत्राला झोकून दिलं आहे. मात्र आज या कुटुंबातील एक मोलाचा हिरा त्यांनी गमावला आहे. लोकप्रिय गायक दिनकर प्रल्हाद शिंदे यांच्या निधनाने शिंदे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दिनकर शिंदे हे गायक प्रल्हाद शिंदे यांचे धाकटे सुपुत्र. प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांचे ते धाकटे बंधू. दिनकर शिंदे हे उत्कर्ष आणि आदर्श शिंदे यांचे काका आहेत. काकांच्या आठवणीत उत्कर्षने एक भावूक पोस्ट शेअर केली आहे. त्यात ते म्हणतात की, गायक दिनकर प्रल्हाद शिंदे, महागायक प्रल्हाद शिंदेंचे लहान चिरंजीव, आनंद मिलिंद शिंदेंचे धाकटे भाऊ आणि विजया आनंद शिंदे नात्याने जरी दीर तरीही मनात स्थान मात्र पहिल्या मुलाचे. हर्षद, उत्कर्ष, आदर्श, दिनू नाना काका कमी पण दोस्त जास्त. नेहमी हसरा चेहरा, फुल ऑन एनर्जी, मस्त कलंदराचं आयुष्य जगलेला एक मस्त कलाकार. मी नेहमी विजया आनंद शिंदे म्हणजे माझ्या मम्मीच्या तोंडून ह्या सर्वांचे लहानपणीचे किस्से ऐकले. कसे हे सर्व मंगळवेढे गावात एकाच वाडीत समोर राहायचे, एकाच शाळेत शिकायचे. लहानपण कसं एकत्र गेलं, कसं लहानपणीच मम्मी पप्पाचं लग्न झालं, गावातून कल्याणचा प्रवास कसा झाला, गरिबी घरात होती पण ही लहान लहान मुलं किती पटापट जबाबदारीची जाण ठेवत अवेळी मोठी झाली, कसा शिंदे घराण्याचा डोलारा खांद्यावर एक एक जण घेऊ लागला. मोठा भाऊ म्हणजेच बापच आणि वहिनी म्हणजे आई, हे तुमच्याकडून शिकलो दिनू नाना. भावाभावाने आजन्म एकत्रित कसं राहायचं ते तुमच्याकडून शिकलो. आज जेव्हा मी माझ्या पुतण्यांना आल्हाद हर्षद शिंदे, अंतरा आदर्श शिंदे, आलाप हर्षद शिंदे यांना खांद्यावर घेऊन मस्ती करतो तेव्हा आठवण येते तुम्हा सर्व काका लोकांची. कारण आम्हालाही तुम्ही असेच खांद्यावर घेऊन वाढवलंत. तुम्ही ही शिकवण दिलीत, पुतणे म्हणजे मित्र, आपली मुलंच. म्हणून आज आल्हाद मला नाना काका नाही तर मला भाई म्हणतो. शिंदे घराण्याने काय कमवलं असेल तर ते असतील नाती, माणसे, मित्रपरिवार आणि प्रेक्षक वर्ग. मागच्या वर्षी आपला सार्थक आपल्याला सोडून गेला. त्याच्या जाण्याचे दुःख तुम्ही पचवू शकला नाहीत. एका पित्याला हे दुःख पचविणे तसेच अशक्य, तरीही तुम्ही स्वतःचीही झुंज दिलीत. नेहमी तुमच्या चेहऱ्यावर दिसलेली ऊर्जा, हास्य आम्हाला आयुष्याला भिडण्याची कला शिकवून गेला. भावाभावातलं प्रेम, स्टेजवर तुम्ही एंट्री केली की वेगळाच कॉन्फिडन्स. हे सगळं आम्ही मिस करू. तुम्हा सर्वांच्या संस्कारामुळेच आज हर्षद, आदर्श, उत्कर्ष एकत्रित एकमेकांच्या ताकद बनून सोबत राहून पुढेही असेच शिंदे घराण्याचा वटवृक्ष आणखीन जास्त भव्य, समृद्ध करू. तुम्ही आम्हाला सोडून गेलात ही वार्ता कळाली आणि तुमच्यासोबत घालवलेले लहानपणापासूनचे क्षण आठवले.